नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही विशेष घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
पाहूयात सविस्तर बातम्या. जालना खामगाव रेल्वे मार्गासाठी नीती आयोगाकडून मंजूर होणारा निधी आतापर्यंत मिळालेला नाहीये आणि काम रखडलं असल्याचा निषेधार्थ आज जालना शहरामध्ये सकाळपासूनच दुपारी बारा वाजेपर्यंत बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रेल्वे संघर्ष समितीच्या आवाहनाला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत शहरातील बहुतांश बाजारपेठ बंद ठेवून आपला पाठिंबा दर्शवलाय.
केंद्र आणि राज्य सरकारने या रेल्वे मार्गासाठी प्रत्येकी पन्नास टक्के निधीची तरतूद आधीच केली आहे. मात्र नीती आयोगाकडून अपेक्षित निधी मिळाला नसल्याने प्रकल्प रखडल्याचा आरोप करण्यात आलाय. याविरोधात आवाज बुलंद करत रेल्वे संघर्ष समितीने व्यापाऱ्यांच्या माध्यमातून बंद पुकारलाय. सकाळी शहरातील प्रमुख बाजारपेठा, कापड व्यापारी, किराणा व्यापारी, हॉटेल असोसिएशन, सुवर्ण असोसिएशन तसेच व्यापारी महासंघाने दुकाने बंद ठेवून बंदला सक्रिय पाठिंबा दिलाय. मामा चौक येथे रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने व्यापाऱ्यांची विशेष बैठक घेण्यात आली. यावेळी व्यापाऱ्यांसह रेल्वे संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महासचिव फिरोज अली मौलाना यांनी केले, तर कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच बंदला पाठिंबा देणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांचे आणि विविध असोसिएशनचे रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष सुभाष देवीदान यांनी आभार मानले. रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने आयोजित या धरणे आंदोलनाप्रसंगी जालना रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष सुभाषचंद देवीदान, कार्याध्यक्ष अंकुश राऊत, उपाध्यक्ष अशोक मिश्रा, उपाध्यक्ष सुखदेव बजाज, उपाध्यक्ष सतीश पंच, महासचिव फिरोज अली, सचिव डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, विनीत सहानी, गोंदालाल झुंगे, अनया अग्रवाल, मनकर्णाबाई डांगे, नितीन चौधरी, ॲडव्होकेट शिवराम सतकर, राजकुमार कुकरेजा यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
हमारी मांग बहुत पुरानी है, जालना से खामगांव रेलवे होना चाहिए. इससे हमारे व्यापारी भाइयों का बहुत बड़ा, बहुत बहुत ज़्यादा फायदा होने वाला है. वही दृष्टिकोण सामने रखते हुए ये हमारी जालना खामगांव की लाइन पिछड़ती जा रही है, इसके ऊपर ज़्यादा ख्याल नहीं हो रहा है. जालना जलगांव हो गया, वंदे मातरम आ गई, शताब्दी आ गई, लेकिन ये गाड़ी के ऊपर अभी हमारा ख्याल नहीं जा रहा है. हमारे नेता राव साहेब जी दानवे, इनके प्रयत्नों से महाराष्ट्र गवर्नमेंट से पचास परसेंट की मंजूरी मिल गई है.
केंद्र से पचास परसेंट की मंजूरी मिल गई है, लेकिन ये नीति आयोग से पैसे रिलीज नहीं हो रहे हैं। इसीलिए ये हमारा आंदोलन कि ये नीति आयोग से पैसे रिलीज हो और हमारा जालना खामगांव निश्चित तौर पे रेल पटरी के द्वारा जुड़ जाए और हमारे व्यापारी भाइयों का बहुत बहुत फायदा हो। जालना बीड़ भी हमारे को करना है और जालना जलगांव के लिए भी अगर कुछ अड़चने आ रही है उसके लिए भी हमारे को प्रयत्न करना है। अभी कुछ मालूमात हुई है कि जालना जलगांव का रेलवे लाइन में कुछ लोगों अड़चन ला रहे हैं, उसके लिए भी हमारी समिति रेलवे संघर्ष समिति प्रयत्नशील है और करेंगी। और जालना बीड़ के लिए भी हमारे किस्मत से पंकजा ताई मुंडे अभी जो पालक मंत्री है, उनके शुभ हस्ते ये उद्घाटन हो जाए जालना बीड़ बहुत अच्छा है। जालना बीड़ होना भी, जालना बीड़ होने से पूरे हिंदुस्तान के लोगों को संपर्क में आ जाएंगे, इसलिए जालना बीड़ का भी हमारा प्रस्ताव है, उसके लिए भी हमारा लड़ा चालू है। हमारे जालना बंद के लिए सभी एसोसिएशन ने बहुत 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 ज़्यादा समर्थन दिए है और प्रत्यक्ष रूप में यहाँ आकर भी दो दो शब्द बोले हैं, मैं उनका भी शुक्रगुजार हूँ। हमारे जालना वासियों का आज मुझे इतना समर्थन मिलेगा ये अनुभव नहीं था, लेकिन सभी तरफ से यही क्या रहा है कि जालना इधर भी बंद है, पुराना जालना बंद है, नया मुंडा बंद है, पुराना मुंडा बंद है, नया बाजार बंद है, किराना मर्चेंट बंद है, कटलरी मर्चेंट बंद है, ये सराफा बंद है। ये कभी हमने के सोचे नहीं थे। ये समर्थन मिलने से हमारी ताकत बढ़ गई है और हम आप सबके सहयोग से ये जालना खामगांव प्रस्ताव निश्चित लाइन पे लाएंगे, काम चालू कराएंगे।
जालना जिलाधिकारी को निवेदन क्या क्या देंगे? निवेदन।
जालना जिले के अधिकारी को निवेदन यही देना है कि आप कृपया अश्विनी जी को, रेल मंत्री को ये संदेशा पहुंचाओ कि जालने में इतना बड़ा जन आंदोलन हुआ है, उसके लिए आप भी मदद करिए।
किस प्रकार का आंदोलन किया गया जालना में? किस प्रकार का आंदोलन आज जालना में किया गया?
शांत यहाँ किस प्रकार का आंदोलन बोले तो एकदम शांतता से हुआ है। तीन घंटे नौ से बारह आंदोलन हुआ हमारा। यहाँ कोई भी किसी के जबरदस्ती नहीं किए कि भाई दुकान बंद करो, स्वफूर्ति से लोगों ने दुकान बंद किए हैं और यहाँ इतना बड़ा कम से कम पाँच सौ लोग यहाँ खड़े रहे, ये हमारे लिए बहुत भाग्य की बात है और ये हमारे लिए पाठ बल है कि हम और आगे बढ़ सकते हैं। मेरा नाम सुभाष चंद्र देवीदान, रेलवे संघर्ष समिति का अध्यक्ष हूँ और मैं सबसे पहले सभी दुकान वालों का, सभी व्यापारी भाइयों का, हमालों का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि जो आपने मेरे लिए त्याग करे, हमारे जालना रेलवे संघर्ष के लिए त्याग त्याग करे और नौ से बारह दो चार लोगों तो ये बोले कि भाई आप मुझे फोन करो, साढ़े बारह बज जाए तो भी हम ऐसे बंद करने को तैयार है। यानी इतना समर्थन मिल रहा है तो उसके लिए मैं सभी का धन्यवाद देता हूँ।
उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या मंगळ बाजार आणि इतर ठिकाणांवर महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं संयुक्तरित्या कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी बासष्ट हजार रुपयांचे साहित्य देखील जप्त केले.
जालना शहरातील मंगळ बाजार आणि इतरत्र ठिकाणी जालन्यात मोठ्या प्रमाणात उघड्यावर मांस विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना मिळाली. त्यावरून त्यांनी आपले पथक आणि महानगरपालिकेचे कर्मचारी यांच्यासोबत मंगळ बाजार या ठिकाणी कारवाई करत बासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचे साहित्य मिळून आले. या प्रकरणी येथील दोन आणि इतर ठिकाणच्या बारा ठिकाणी उघड्यावर मांस विक्रेत्याविरोधात सदर बाजार पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे. ही कारवाई सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप आणि महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक राधेश्याम लोखंडे यांनी केली आहे.
काही कारवाई करण्यात आली, काय कारवाई होती आणि इतरत्रही काही उघड्यावर जे मांस आहे त्याच्यावर कारवाई करण्यात आली, काय कारवाई?
आपल्यालाच गोपनीय माहिती मिळाली होती की मंगळ बाजारामध्ये गोवंशीय प्राण्याचे आज काय हत्या वगैरे करून मांस विक्री होत आहे. त्याप्रमाणे महानगरपालिका आणि पोलीस यांची संयुक्त टीम बनवून आपण सर्व कत्तलखाने आणि यांच्यावर आज कारवाई करण्यात आलेल्या आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सात वाजून वीस मिनिटांनी आपण मंगळ बाजार येथे छापा मारला असता आपल्याला काही अवशेष मिळाले आहेत. ते जवळपास तीनशे किलोचं मांस मिळालेलं आहे. तर त्याच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची एफ I R केलेली आहे. त्याचप्रमाणे इतरही ठिकाणी आपण जवळपास बारा ठिकाणी छापे मारून वेगवेगळ्या ठिकाणी जे उघड्यावर मांस विक्री होत आहे त्यांच्यावर महानगरपालिका आणि पोलिसांच्या संयुक्त टीमनं आपण छा कारवाई केलेली आहे आणि बारा व्यक्ती बारा वेगवेगळ्या ठिकाणावरचा गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया चालू आहे. आपण जसं मागे महानगरपालिका आणि पोलिसांच्या संयुक्त टीममधून पूर्ण शहरातून या गोपनीय माहिती घेऊन आपण आता सध्या कारवाई करत आहोत.
रावसाहेब दानवे यांची पत्नी अध्यक्ष असलेल्या शाळांच्या संस्थेची मान्यता रद्द करण्याची मागणी धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. भाजप नेते रावसाहेब दानवे यांची संस्था धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी योजनेतील चार कोटी वीस लाख रुपये वर्षाला लुटत असल्याचा गंभीर आरोप बोराडे यांनी केलाय. शासनानं या प्रकरणामध्ये फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल न केल्यास मंत्री अतुल सावे यांच्या घरावर मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
भाजपा नेते रावसाहेब दानवे यांच्या पत्नी अध्यक्ष असलेल्या शाळांच्या संस्थेची मान्यता रद्द करण्याची मागणी धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी केली आहे. बोराडे यांनी गंभीर आरोप करत सांगितले की धनगर समाजाच्या मुलांसाठी असलेल्या राजे यशवंतराव होळकर योजनेतून रावसाहेब दानवे दरवर्षी तब्बल चार कोटी वीस लाख रुपये फुकट लुटत आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ दानवे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी बोराडे यांनी केली आहे. सरकारने कारवाई केली नाही तर मंत्रालयावर तसेच ओबीसी विकास खात्याचे मंत्री अतुल सावे यांच्या घरावर मोर्चा काढू असा इशाराही यावेळी बोराडे यांनी दिला आहे.
राजे यशवंतराव होळकर ही जी एक योजना धनगर समाजांच्या मुलांसाठी होती, निवासी इंग्रजी वस्ती शाळेची, त्या संदर्भात गेल्या दोन महिन्यांपासून या जिल्ह्यातला चाळीस कोटींचा वार्षिक भ्रष्टाचार तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उघडकीस आणला होता. यात फार गंभीर बाब अशी आहे की या राज्याचे एक वरिष्ठ नेते, भाजपचे केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या मातोश्री निर्मलाताई दानवे या अध्यक्ष असलेल्या मोरेश्वर संस्थेच्या दोन शाळा या जिल्ह्यामध्ये आहेत. एक मोरेश्वर विद्यालय राजूर आणि रेडियंट इंग्लिश स्कूल भोकरदन, याच्यापैकी एक शाळा रद्द केलेली आहे. या शाळेचे दोन्ही शाळेचे मिळून चार चार कोटी वीस लाख रुपये हे वर्षाला घेतात. रेडियंट इंग्लिश स्कूलची जागा ही जागा शासनाची आहे, इमारत बांधकाम शासनाचं आहे आणि यांनी ते कागदपत्र याला जोडलेले नाहीयेत. याला फाईलला कागदपत्र जोडताना दुसरेच जोडले आणि या सरकारी जागेवर सरकारी शाळेच्या बांधकामावर हे शासनाचे करोडो रुपये फुकट लुटतात. राजूरची जी त्यांची शाळा आहे, या शाळेमध्ये वसतिगृह हे राजुरेश्वर गणपतीच्या भक्त निवासामध्ये दाखवलं, तिथं सुद्धा विद्यार्थी नाहीत, सुविधा नाही, काहीच नाही आणि वर्षाला करोडो रुपये लुटण्याचं काम करतंय. माझी या सरकारला विनंती आहे की रावसाहेब पाटील दानवे सारख्या माणसाच्या या शाळांवर आपण कठोर कारवाई करावी, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि एवढे मोठे लोक याला म्हणतात सफेद पोश बदमाश, म्हणजे लोकांना दाखवायला पांढरे कपडे आणि आतून इतके काळे धंदे, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, यांच्या संस्थेची मान्यता रद्द करावी, अन्यथा आम्ही मंत्रालयावर याचा मोर्चा आणू, सावे साहेबांच्या घरावर मोर्चा आणू.
जालन्यात जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरातील महात्मा गांधी चौकामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारविरोधी घोषणाबाजीनं परिसर दणाणला होता.
जालन्यात जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीने एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. शहरातील महात्मा गांधी चौकात हे आंदोलन करण्यात आलंय. सार्वजनिक सुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकारने प्रस्तावित केले असून महाराष्ट्र विधानसभेने त्याला मंजूर केला आहे. राज्यातील शहरी नक्षलवाद आणि डाव्या विचारसरणीच्या अतिरेकी संघटनांच्या बेकायदेशीर कारवायांना आळा घालण्याचे याचे उद्दिष्ट आहे. मात्र या विधेयकामुळे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत असल्याचा आरोप करत तात्काळ तो रद्द करण्याची मागणी महाविकास आघाडीने केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज राज्यभर निदर्शने करण्यात आली असून जालन्यातही महाविकास आघाडीकडून धरणे आंदोलन करत विरोध प्रदर्शन करण्यात आलंय. यावेळी सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
सर, काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी अ, जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात प्रदर्शन केलेली आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
आज इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक जे डिसेंबर चोवीस मध्ये विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलं आहे, या विधेयकाला या ठिकाणी विरोध केला. त्याचं कारण असं आहे की मुळात ज्या गोष्टींचा ज्या गोष्टींना पुढं करून सरकार हे विधेयक आणू इच्छितं, आपल्या घटनेमध्ये निश्चितपणाने या सर्व गोष्टींच्या अगोदर तरतुदी आहे, पण घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या तरतुदी करताना जे उपद्रवी लोक आहेत त्यांना डोळ्यापुढे ठेवून या तरतुदी केल्या होत्या. यांना राजकीय विरोधकांना डोळ्यापुढे ठेवून आणि आम्हाला विरोध कोण करतंय यांना डोळ्यापुढे ठेवून हे विधेयक आणण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. हे विधेयक जर केलं, हे मंजूर जर झालं आणि अंमलात जर आलं तर कुठलंही आंदोलन करता येणार नाही, लोकांच्या प्रश्नांसाठी संघर्ष करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये विडंबन म्हणून एखादी नाटिका सुद्धा करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये लेख सुद्धा लिहिता येणार नाही, एखादा चिन्हाचा वापर करता येणार नाही, कुठलं पत्रक काढता येणार नाही. कारण की कशाला शांतता भंग म्हणायचा आणि कुठल्या गोष्टीला ही सरकारच्या विरोधामधली कृती मानायची, यासाठी एक मंडळाची स्थापन स्थापना होणार आहे सरकारच्या वतीनं. आणि या मंडळामध्ये कोण राहणार आहे? या मंडळामध्ये जे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या पदासाठी पात्र, न्यायमूर्ती नाही हा, पदासाठी पात्र म्हणजे पात्र कोण असतं, ज्यांनी उच्च न्यायालयामध्ये दहा वर्ष वकिली केलेली आहे ते पात्र. मग अशा लोकांचं मंडळ केल्या जाणार आहे. हे मंडळ कोण नियुक्त करणार? हे सरकार करणार. आणि म्हणून सरकारने घेतलेल्या निर्णयाला हे मंडळ कदापिही विरोध करणार नाही. आणि अशा पद्धतीनं मागच्या दारानं लोकांना आमच्या घटनेनं जे दिलेले अधिकार आहेत, अभिव्यक्ती, भाषण स्वातंत्र्य, या सर्व अधिकारांची पायमल्ली या विधेयकाच्या माध्यमातून केली जाणार आहे.
आणि तुमची मागणी काय असणार आहे?
आणि हे विधेयक नसलं पाहिजे. सामान्य माणसांवर अन्याय करणारं, सामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या संघटना आणि व्यक्तींच्या विरोधातलं हे विधेयक असल्या कारणानं सामान्य माणसांसाठी सरकारनं काही धोरणं ठरवले तर पुढं तर लढाच देता येणार नाही. आणि म्हणून हे विधेयक नसलं पाहिजे. सरकारच्या विरोधात, सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचा आम्हाला घटनेनं दिलेला अधिकार आहे आणि म्हणून हे विधेयक आम्हाला या विधेयकाला विरोध करायचा आहे.
जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील मुख्य बाजारपेठामध्ये सार्वजनिक ठिकाणी वाहनं उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या नऊ रिक्षा चालकांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये बी एन एस दोनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सार्वजनिक ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवरती यापुढे देखील अशीच कारवाई करण्यात येईल असंही पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी म्हटलंय.
सदर बाजार अंतर्गत काही रिक्षावर कारवाई करण्यात आली होती, काय कारवाई होती नेमकी?
पोलीस स्टेशन सदर बाजार अंतर्गत आपण एक एम व्ही ॲक्ट करण्याबाबतची एक मोहीम राबवली आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जे वाहनं इतर सार्वजनिक ठिकाणच्या रोडवर अटकाव होईल असे थांबून इतर लोकांना त्रास होत आहे असे जे वाहनं आहेत त्यांच्यावर आपण बी एन एस दोनशे पंच्याऐंशी कलमप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास नऊ वाहनांवर कारवाई केंद्रित करण्यात आलेली आहे आणि पुढे अनेक एक अशीच मोहीम ही चालू राहणार आहे आणि जे कोणी असे अनधिकृतपणे पार्किंग करेल किंवा असं इतर जणांना अटकाव करेल यांच्यावर आपण कारवाई मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
तर त्यांना काही दंड वगैरे आकारण्यात आला का?
हा, त्यांच्यावर बी एन एस दोनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयात आपण चार्जशीट पाठवून पाठवणार आहोत आणि त्यानंतर न्यायालयानुसार तिथे पुण्याचं प्रोसिडिंग चालून पुढचा निकाल लागेल.
जालना महानगरपालिका हद्दीतील पाच हजार अनधिकृत नळधारक नागरिकांनी याची आता प्रकरणं आता लोक अदालत इथं गेली आहे. ही प्रकरणं तडजोड करून सोडवली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांनी दिली आहे.
जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अनधिकृत नळ कनेक्शन शोध मोहिमेचे काम साई एजन्सीमार्फत सुरू आहे. आजपर्यंत बत्तीस हजार नळाचे सर्वेक्षण झाले असून सत्तावीस फॉर्मची पडताळणी झाली आहे. त्यामध्ये तेरा हजार नळ कनेक्शन अनधिकृत आढळून आले. त्यांना महानगरपालिकेच्या वतीने नोटिसा देण्यात आल्या आहेत. अनधिकृत नळधारकांना नोटीस देऊन कमीत कमी सात दिवस झाले, मात्र त्यांनी नोटीस मिळाल्यानंतर महानगरपालिकेमध्ये येऊन दहा हजार रुपये दंड भरणा केला नसेल किंवा नळ कनेक्शन नियमित असल्याचा पुरावा दिला नसेल अशा पाच हजार नागरिकांचे अनधिकृत नळ धारकांचे प्रकरणे तेरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या लोक अदालतमध्ये तडजोडीसाठी ठेवले आहे. पाच हजार अनधिकृत नळधारकांना माननीय न्यायालयाच्या वतीने नोटीस वाटप करण्याचे काम सुरू आहे. याबाबत महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
मध्ये काही बैठक घेण्यात आली, काय सूचना यामध्ये करण्यात आल्या, काय बैठकीचं नियोजन होतं?
अ, जालना शहर महानगरपालिकेतर्फे अ, जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपण अनधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम अ, हाती घेतलेली आहे. या शोध मोहिमेदरम्यान अ, ज्या नागरिकांकडे अनधिकृत नळ अ, कनेक्शन आपल्याला आढळून आलेलं आहे त्यांना आपण नोटिसेस इश्यू केलेले आहेत आणि त्या नोटिसेसच्या अनुषंगाने बऱ्याच लोकांनी त्यांच्या नळाचे कनेक्शन अ, अधिकृत करून घेतलेलं आहे. अ, जी विहित फी आहे किंवा शुल्क आहे ते भरून. अ, काही लोकांनी आपल्याला अ- अजिबात प्रतिसाद दिलेला नाही, तर अशा लोकांवरती आपण अ, त्यांचे नळ कनेक्शन कट करणे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, अ, आपण अशी कारवाई आपण करणार आहोत. पण तत्पूर्वी तेरा अ, सप्टेंबर रोजी जिल्हा व सत्र न्यायालय जालना येथे लोक अदालत आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही अ, जवळपास पाच हजार प्रकरणे या लोक अदालतमध्ये आपण दाखल करत आहोत. अ, या पाच हजार लोकांना आपण नोटिसेस दिले आहेत. या लोकांना तिथे, या नागरिकांना तिथे आल्यानंतर त्यांना अ, तड-, तडजोडी अंती त्यांना, अ, त्यांचे जे शुल्क आहे ते तिथे भरण्याची आपण मुभा देणार आहोत. तर माझे सर्व, अ, नागरिकांना आवाहन आहे की ज्यांच्याकडे असे अनधिकृत नळ कनेक्शन्स आहेत आणि ज्यांना नोटिसेस मिळालेल्या आहेत त्यांनी तेरा सप्टेंबर रोजी जिल्हा व सत्र न्यायालय येथे दहा वाजता सकाळी हजर राहावे व आपले नळ कनेक्शन जे आहे ते अधिकृत करून घ्यावे. Thank you.
या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत रहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.